ह्याच्यामध्ये बाटिक प्रिंट आहे, युनिक प्रिंट आहे, याच्यामध्ये पेस्टल कलर पण घेते. हे पण आपल्याला 450ला येणार. पाऊच पॅकिंग आहे, म्हणजे गिफ्टिंग पर्पज चांगला आहे, स्वतःला यूज करायचे असेल तरी पण. ताईचा आम्ही व्हिडिओ पाहिलाय ऑफरमध्ये काय आहे, तर त्यांना आपल्या 11th अॅनिव्हर्सरीची स्पेशल ऑफर दाखवू. म्हणजे युजेबल वस्तू आहे आणि एकदम बेस्ट आहे.
बरोबर,
आणि मेन ताई फ्रेंड्सला म्हणा कपडा कसा आहे, काय कॉन्ट्रास्ट हे रेटला 1000 रुपीजला एक कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
बेस्ट आहे. नाही नाही,
डायमंडचं काम आहे बॉर्डरला, कटवर्क ही एक बघू शकतात.
अच्छा, आणि कटवर्क आहे. मी आता तुम्हाला तेच विचारणार होती, ही साडी आपल्याकडे अजून कशी नाही दाखवली?
हा नाही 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 नाही, मग व्हिडिओ सगळे पाहणार कसं, लास्टलाच सगळे वस्तू काढायला लागते ना चांगले चांगले ताई, नाही तर व्हिडिओ पहिलेच हेच असं चांगली साडी दाखवून दिली तर लास्ट पर्यंत आपला व्हिडिओ कोण बघणार.
हो,
हे पूर्ण जरखंड डायमंड वर्क मध्ये आहे, वेडिंग टेस्ट आहे हे.
जरकंड मध्ये. नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva आपल्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी, आज मी आहे दादर ईस्टमध्ये. दादर ईस्टमध्ये एक शॉप आहे, त्या शॉपला झाली 11 वर्ष पूर्ण. तर हे शॉप आहे कुठे? मी आता जस्ट आहे दादर ईस्टमध्ये. इथनं तुम्ही जवळच म्हणा ना तर दादर स्टेशन आहे. 5 मिनिटाच्या अंतरावर ना आपल्याला सरळ यायचंय. पूर्वी इथे साधना हॉटेल होतं, हे साधना हॉटेल आता म्हणजे काम चालू आहे दुरुस्तीचं. तिथनंच तुम्हाला जस्ट पुढे यायचंय. पुढे आल्यावरती the majestic हा हॉल आहे वरती, त्याच्या खालीच हे शॉप आहे जिथे सुरू झालेला आहे सेल. त्या शॉपचं नाव आहे श्री आद्याशक्ती. या शॉपमध्ये यांच्या शॉपला 11 वर्ष पूर्ण झाले, त्यासाठी स्पेशल सेल आहे. आणि ह्या सेलमध्ये स्टार्टिंग रेंज आहे ती 250 पासून आहे. मग ते आपण व्हिडिओमध्ये पाहूया कुठल्या कुठल्या रेंजच्या इथे. आणि या शॉपचा जो टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8:30 वाजेपर्यंत. आणि आता सेल असल्यामुळे हे शॉप मंडेला ओपन राहील. तर जास्त वेळ घेत नाही, व्हिडिओला सुरुवात करते, पण व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण वेडिंग स्पेशल कलेक्शन आहे. चला तर मग आता आतमध्ये जाऊया. दादा, आता तुमच्या शॉपमध्ये आलोय, 11 वर्ष पूर्ण झाले, मीही एक्सायटेड आहे, आपले व्ह्युअर्सही एक्सायटेड आहे.
हा
त्याशिवाय जे नवीन आपल्याला कनेक्ट होतील ना त्यांनाही तुमच्याकडचं ना सर्व कलेक्शन कळेल. त्या कुठल्या कुठल्या प्रकारच्या साड्या असतील पहिलं ते सांगा.
हो, या आमच्या शॉपमध्ये आपल्याकडे सहावारी नऊवारी दोन्ही प्रकारचे साड्या आहे.
अच्छा, हा,
आणि स्टार्टिंग रेंज तर तुम्हाला सांगितलंच आहे की 250 पासून आहे. एंड काय आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. म्हणजे अशा टाईपचे नऊवारी साड्या आहे आपल्याकडे, सिल्कच्या साड्या आहे, फॅन्सी डिझायनर पण साड्या आहे आणि शालू पण आहे आणि डिझायनर मध्ये पण सिल्क साड्या पण आहे, फॅन्सी पण साड्या आहे, वर्कचे साड्या आहे.
हो,
त्याच्यासोबत सोबत कॉटन, ऑर्गन्झा वगैरे सगळं आपल्याकडे व्हेरायटी भेटून जाणार. त्यासाठी तुम्ही आमचा व्हिडिओ बघत राहा आणि विथ किंमत सोबत आपल्याला सगळं दाखवून देणार.
अच्छा, तर थांबा मंडळी, जाऊ नका, फुल इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आपला, त्याच्यामुळे पहा कलेक्शन काय काय ते इथे.
हो, या चला दाखवूया. सो मच.
आता आपण मस्तपैकी साड्या दाखवूया आणि तुम्हाला खरंच कॉंग्रॅच्युलेशन, तुमच्या शॉपला 11 वर्ष पूर्ण झाले त्यासाठी.
हा, 11 वर्ष कंप्लीट होते आपल्या शॉपला.
हा
मग त्यांच्या स्पेशल आपल्याला म्हणजे 250 पासून स्टार्टिंग आहे ने असं भरपूर कलेक्शन आहे आपल्याकडे की जे आज 11th years complete होते ते खुशीने आम्ही पण आपले फ्रेंड सर्कलला पूर्ण चांगला सेल म्हणजे चांगल्यापणाने सेल ऑफर करून देऊ आपण.
हा हा. अच्छा अच्छा, ही स्टार्टिंग रेंज जी आहे आपली 250 पासून.
ही 250 पासून, 250 पासून. हो, हे पूर्ण 6.5 मीटर कट आहे आणि याची सॉफ्टनेस बघणार, एकदम क्रॅप सिल्क आहे, हा सॉफ्ट कापड आहे आणि एवढी डिझाईन आहे ह्याच्यामध्ये की विचारू नका, भरपूर डिझाईन आहे.
हा
हे आपल्याला स्टार्टिंग भेटणार 250 पासून.
हा
ह्याच्यामध्ये बाटिक प्रिंट आहे, युनिक प्रिंट आहे, असं वारली प्रिंट पण कोणाला जर हवं असेल तर वारली प्रिंट पण आपल्याला चांगले चांगले कलर डिझाईन सोबत भेटून जाणार.
हा. हे जे मटेरियल आहे हे काय?
एकदम सॉफ्ट आहे आणि विथ ब्लाउज पीस आहे.
सॉफ्ट आहे. ओके, विथ ब्लाउज पीस मध्ये आपल्याला 250 रुपयामध्ये ह्या साड्या मिळतात आहे.
हो,
स्पेशली सेल सुरू झालाय, वेडिंग स्पेशल आपण बोलू शकतो.
हे बघू शकता, ह्याच्यात भरपूर डिझाईन आहे जे सध्या आपण सगळे म्हणजे व्हिडिओ मध्ये नाही बघू शकतो.
हा, वाव, कलर खूप छान आहेत.
हा, सगळे इंग्लिश कलर ने छान छान कलर आहे.
आणि स्पेशली मी सांगू का, देवाणघेवाणसाठी पण या साड्या खूप बेस्ट आहे.
हे मालची लय शॉर्टेज असतो आपल्याकडे.
सॉफ्ट मटेरियल आहे एकदम आणि लाईट वेट आहे मेन तर.
म्हणजे कपडा बघत आहे तुम्ही, कपडा सांगू शकता किती सॉफ्ट आहे आणि युजेबल वस्तू आहे.
हो, सॉफ्ट आहे.
असं नाही की तुम्ही गिफ्टिंग पर्पज कोणाला जर दिली 250 रुपयाची साडी, कोणाला वाटणार नाही की 250ची साडी आहे.
हम्म
आणि एक पीस पाहिजे असेल तर मी हे बघा, निऑन कलर आहे चांगला, एक ओपन करून दाखवतो की असं पण नाही की साडी कमी पडणार, हे पडणार, पूर्ण साडी येणार.
हम्म हम्म. एक ओपन करूया.
हे बघा, याचा ब्लाऊज पीस आहे साडीचं विथ ब्लाऊज पीस आणि हा याचा पदर आहे.
वाव, सुंदर पदर आहे,
हे बघा, हे पाहू शकता. आणि हे पूर्ण वारलीची डिझाईन आहे, वारली प्रिंट. हे बघा, याची प्रिंट वगैरे बघा, चांगला मिलचा आपला माल आहे.
सुंदर आहे पण.
हे बघा,
हम्म. नाही, खरंच मटेरियल एकदम छान आहे.
एकदम सॉफ्ट येणार. हा, म्हणजे गिफ्टिंग पर्पज पण जर कोणाला दिले तर असं वाटणार नाही की 250 रुपयाची साडी आहे.
साडी आहे.
आणि मेन तर के गिफ्ट लोक देतात एकमेकांना पास करतात, पण ही वस्तू जेमला पण देणार ते युजेबल करणार, हे आमची गॅरंटी आहे.
युजेबल आहे.
यूज करणार साडी, अशी वस्तू आहे, म्हणजे फक्त देण्याचा नावासारखी नाही,
नाही, ओके. आता हे आपण नेक्स्ट कलेक्शन पाहूया. हे पण सुंदर आहे कलेक्शन, बॉर्डर पण छान आहे, खालून लॉंग आहे, वरती शॉर्ट आहे.
शॉर्ट आहे. हा, म्हणजे ह्याच्यामध्ये लाईट डार्क कॉम्बिनेशन असते.
अच्छा, सिल्क मध्ये.
सध्या डार्क कलर आपल्याकडे आहे ना, लाईट कलर जे चार्ट आहे ते दाखवून देऊ आपल्या फ्रेंड्सला.
हा हा.
बाकी डार्क मध्ये पण असे डार्क शेड येतो. आणि ह्याची प्राइस आहे म्हणजे समजा एकदम बॉटम रेट 350, 350 रुपयाला हे.
वाव. अच्छा, 350 रुपयाला.
हा, हे रेटमध्ये वस्तू कोण देऊ नाही शकणार. एकदम 350ला, फक्त 350.
फक्त 350ला या साड्या आहेत.
हे बघा, हे बघू शकतात. हा, हे सिल्कचे साडे आहे.
सिल्कच्या आहेत.
हो, त्याच्यामध्ये पण भरपूर कलर डिझाईन आहे.
हा,
सगळे वेगवेगळे व्हेरायटी आहे आपल्याकडे.
आपल्याला मिळून जाते ना याच्यामध्ये पण.
हो, मिळून झालं. भरपूर स्टॉक आहे याच्यामध्ये.
सुंदर आहे कलेक्शन आणि पेस्टल कलर आहे, लाईट शेड.
सगळे लाईट शेड आहे, जे आता ट्रेंडिंग आहे. पेस्टल कलर आता ट्रेंडिंग आहे, ते कलेक्शन आहे.
अजून बरंच कलेक्शन आहे, पण आपण व्हिडिओ मध्ये ना सिलेक्टेड दाखवतोय, कारण सेल आहे त्याच्यामुळे बऱ्याच साड्या आहेत.
हा, जे मेन मेन आहे त्याच्यानुसार.
तुम्ही माझ्या मागे पण पहा आणि <laughs> त्या साईडलाही बरंच कलेक्शन आहे जे तुम्हाला ह्या सेल मध्ये घेता येईल.
हो, पूर्ण शॉप बघू शकतात,
स्पेशली वेडिंगचा जर तुम्हाला बस्ता बांधायचा आहे तर तुम्हाला मस्त इथे कलेक्शन मिळेल.
भेटू शकतो.
नेक्स्ट कलेक्शन बघूया.
नेक्स्ट कलेक्शन ताई आपलं सिल्कमध्येच आहे. हे एकदम बेस्ट रेट 400 रुपीजला आहे, 400 रुपये.
हा,
हा, ओनली 400.
400 रुपयाला. आणि आपल्याला कलर्स किती मिळतील?
कलर्स ह्याच्यात कुठल्यामध्ये 6 असतो, कुठल्यामध्ये ताई 4 असतो, कुठल्यामध्ये 8 पण असतो.
अच्छा,
हा, सगळे वेगवेगळे असतो. हे बघा,
म्हणजे ज्यांना हेवी साडी घालायची नाही ना, लाईट वेट अशी थोडी भरलेली साडी पाहिजे नसेल तर ही बेस्ट आहे कलेक्शन.
बेस्ट आहे. हा, ह्याच्यामध्ये ही दुसरी डिझाईन पण आहे. म्हणजे ह्याच्यात डिझाईन तर भरपूर आहे, पण सध्या ही एक सॅम्पल दाखवते डिझाईन वाईज की एवढे आपल्याला कलर डिझाईन भेटू शकते.
भरपूर आहे. हा,
नाही, फक्त 400 रुपीजला, 400 रुपयाला.
400 रुपयाला.
जी, हे बघा, पाहू शकतात, एवढे कलर मॅचिंग आहे.
वाव, मस्त साड्या आहेत.
हे तर फक्त एक डेमो आहे, पण असं हे रेंजमध्ये अजून भरपूर कलेक्शन आपल्याकडे आहे.
हा, अच्छा दादा, आता समजा ग्रुपमध्ये जर एकच कलरची आपल्याला साडी पाहिजे असेल, 5-6 पीस सेम कलर मध्ये, तर आपल्याला मिळेल?
5-6 नाही ते 500 पीस पण पाहिजे तर ऑर्डरनी बनवून भेटून जाणार आपल्याकडे.
अच्छा, लक्षात ठेवा, 500 पीस ही आपल्याला मिळेल. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट असते.
ऑर्डरनी टाइम वेळ घेऊन.
हा, तर वेळ
हा, त्याच्यानंतर हे बघू शकतात 450ची रेंज, 450ची.
450च्या रेंजमध्ये
हे बघा, सगळे 450ची. याचे कलर मॅचिंग ताई तुम्ही बघा किती छान छान कलर मॅचिंग आहे.
मस्त आहे कलर.
एकदम फ्रेश कलर आहे बघा, आणि नवीन कलर आहे सगळे. लाईट डार्क दोन्ही कलर ह्याच्यामध्ये आपल्याला भेटून जाणार. हे बघा,
आणि सेल्फ बॉर्डर आहे.
हा पदर याच्यात ताई एक आपण एक दाखवू शकतात.
कायला कायला कॉन्ट्रास्ट.
हे बघा, पदर आणि जे ब्लाऊज आहे ना ताई याचा एकदम कॉन्ट्रास्ट आहे.
हा, वाव, कॉन्ट्रास्ट सिल्क मध्ये ही साडी आहे, साऊथ पॅटर्न आहे.
हे बघा, पूर्ण साडी आहे ताई. हा, आणि कपडा बघा किती सॉफ्ट आहे ताई. हे बघा, याचा पदर आहे, हे पूर्ण साडी.
वाव, सुंदर आहे
आणि ह्याचा ब्लाऊज पण ताई 450 मध्ये कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, फक्त 450 रुपयाला.
ब्लाउज.
हे बघा, हे इथून हे ब्लाऊज आहे, हे पदर आहे.
वाव, हा पदर आहे, पदरवर छान लोटस आहे.
डिझाईन आपल्याला दिसत असेल की दोन्ही वेगवेगळे आहेत. हा, खूप मस्त आहे
मी थोडं शोल्डरवर दाखवते म्हणजे काय आयडिया.
जी.
किती सुंदर. हा जो आहे हा ब्लाउज पीस आहे आणि हा तुम्ही पाहणार ना तर हा त्याचा पदर आहे आणि पदराला छान अशी ना डिझाईन आहे गुलाबांची.
पदर आहे आणि हा पूर्ण साडी जी.
आणि हा जो पॅटर्न आहे आतला आहे.
म्हणजे जेवढे पण कलर आहे ना ताई, हे सगळे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे.
हा, हे सर्व
आपल्याला वाटणार सेल्फ पण कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. हे वरती पण पाहू शकतात, आम्ही डिस्प्ले पण केलेला आहे वरती पण ह्याचा.
सुंदर आहे.
एवढी क्वांटिटी आमच्याकडे चालते रेट वाईज खूप छान.
हा, क्वांटिटी
आणि मेन कपडा सॉफ्ट आहे.
खूप छान, सॉफ्ट आहे.
ही आपल्याला 450ला येणार, 450 रुपीजला.
ओके, परफेक्ट.
ह्याच्यानंतर सिल्कमध्येच हे सनफ्लावर डिझाईनचं नाव आहे.
हा, आजकाल खूप फेमस आहे.
ह्याच्यामध्ये पण खूप खूप फेमस आहे. हे आम्ही नसेल नसेल तर ताई 3 ते 4 हजार पीस ह्याच्यामध्ये विकलेले आहे. ह्याच्यामध्ये टोटल 4 डिझाईन असतो. हे बघा, हे फ्लावर वेगळं आहे, हे फ्लावर वेगळं आहे, पण कलर चार्ट सगळे, हा कलर सगळे टाईपचे ह्याच्यामध्ये येते.
हा, लहान मोठ्या साईज मध्ये
हे सध्या डार्क कलर मॅचिंग आहे, सगळे दाखवले.
येतात.
याच्यामध्ये पेस्टल कलर पण येते. हे पण आपल्याला 450ला येणार, 450 रुपयाला.
हे पण 450 ला.
हे पण 450ला.
पण ही मार्केटमध्ये कितीला विकलेली?
मार्केटला ही 595 आणि 550ला अजून पण सेलिंग होते, पण आपल्याकडे फक्त आणि फक्त 450 रुपयाला.
हा, फक्त 450 ला आहे सनफ्लावर. बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट होती, आपल्या व्हिडिओमध्येही मी पाहिलेलं, तर तुम्हाला इथे मिळून जाते. आणि लक्षात ठेवा, मी वारंवार सांगते, यांच्याकडे सेल सुरू आहे, त्यासाठी तुम्हाला बेस्ट ऑफर आहे फक्त 450 मध्ये. हेवी मध्ये वाटतं दादा, हेवी लुक मध्ये साड्या.
हो ताई, म्हणजे साडी पण हेवी, प्लस त्याचे तुम्ही ब्लाऊज पण बघू शकता.
हा, हो,
हे बघा, एक पीस मी ओपन करून दाखवतो.
आरी वर्क आहे.
हे बघा, हा ब्लाऊज वरती पूर्ण आरी वर्क आहे.
वाव. हा,
म्हणजे हे बघा, हे याचा पदर कॉन्ट्रास्ट, हे याचा पूर्ण साडी आहे आणि हा याचा ब्लाऊज दिले आरी वर्कचे, नेक पॅटर्न बनवलेली आहे.
साडी आहे.
म्हणजे आता तुम्ही विचार करा ताई, साडी कितीची असणार?
ओके, असेल 1000 1500 पर्यंत.
नाही नाही ताई, आपल्याकडे ऑफर मध्ये फक्त आणि फक्त 550 रुपयाला आहे ताई.
550 रुपयाला.
हा, फक्त आणि फक्त 550 रुपयाला आहे ताई.
हो, मस्त आहे.
बघा, आणि याचे कलेक्शन तुम्ही बघू शकता, डिझाईन वगैरे हो ताई.
त्याशिवाय आरी वर्क केलेलं आहे.
म्हणजे बघा, आणि सगळ्यामध्ये असे हेवी ब्लाऊज दिलेले आहे, हे पाहू शकतात.
कलेक्शन. हा,
आणि असे पाऊच पॅकिंग आहे, म्हणजे गिफ्टिंग पर्पज चांगला आहे, स्वतःला यूज करायचे असेल तरी पण छान आहे. आणि सगळ्यामध्ये हेवी ब्लाऊज आहे आणि फक्त आणि फक्त 550 आहे.
ब्लाऊज आहे. 500. आणि दादा, ह्याच्यामध्ये स्टॉक आपल्याला मिळेल जास्त पाहिजे नसेल?
हा खूप लिमिटेड स्टॉक आहे. स्टॉक नाही ताई, हे आता सेलचे आहे आमच्याकडे, डेलीचे डेली साड्या सेल होते.
हा,
आता लिमिटेड स्टॉक आहे, म्हणजे जसं कोणीतरी व्हिडिओ पाहिलं, जे लवकर ते फर्स्ट.
हो, येतील, त्यांना मिळून जाईल.
हा ताई, त्यांना भेटू शकणार. म्हणजे लिमिटेड स्टॉक आहे हा आणि फक्त आणि फक्त 550 रुपयाला
मस्त आहे लिमिट. हो, नक्की या, लिमिटेड स्टॉक आहे. आणि हे तुम्हाला 550 ला पूर्ण दादर मार्केटमध्ये कुठेच मिळणार नाही ते या शॉपमध्ये.
हेवी ब्लाऊज वाली.
आणि सेल आहे, आणि सेल कशासाठी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये कळलंच असेल. आणि ना आता व्हिडिओ स्किप नसेल तुम्ही केला ना तर तुम्हाला मी धमाकेदार ऑफर दाखवते, जी त्यांनी 11 वर्ष पूर्ण झाले त्यासाठी ठेवलेली. ते सांगतात ते हेवी रेंजच्या साड्या आहेत ना, त्या ते फक्त देणार आहे आपल्याला 1000 रुपयामध्ये. तर त्या साड्या आपण पाहूया. त्यासाठी तुम्ही अजून व्हिडिओला थांब.
व्हिडिओसाठी थांबा. नेक्स्ट व्हेरायटी मी दाखवणार आपल्याला प्युअर सिल्क सारखी वस्तू आहे. हे बघा, कलर मॅचिंग बघू शकतात.
वाव, सुंदर आहे, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
हे बघा, एकदम पेस्टल कलर आणि हे फक्त आणि फक्त ताई 750ला आहे, 750 रुपये.
दादा, तुम्ही ना सगळ्या साड्या दाखवता ते सेल मध्ये, पण मला एक कळत नाही, तुम्ही ह्या साड्या आधी म्हणजे तुम्हाला कशा विकल्या आणि आता 750 मध्ये तुम्ही देताय.
<laughs> हे बघा, पहिले तर आपली याची प्राइस होती 1095 आणि 1195.
हा,
आता हे 11th anniversary आपली म्हणून हे आता बंपर ऑफर ठेवलेली आहे, फक्त आणि फक्त 750ला, 750ला.
okay, 750.
हे बघा, याच्यामध्ये हे सगळे डिझाईन आहे आपल्याकडे, हे बघू शकतात, फ्रेश स्टॉक एकदम आणि फक्त आणि फक्त 750ला ताई.
वाव, सुंदर. हा, काय सुंदर कलर आहे पहा.
हे बघा, लाईट डार्क सगळे शेड भेटणार.
लाईट डार्क मस्त आहे.
आणि हे एक प्लेन साडीचं ताई मी पदर एक ओपन करून आपल्याला दाखवू शकतो. हे बघा किती छान आहे. कोणाला असं वाटणार की लाइनिंग पल्लू वगैरे आहे, पण हे बघा किती मस्त आहे ताई.
750 मध्ये ही साडी. हा, सुंदर कलर छान आहे हा.
हे बघा, लोकांना कसं ते आता प्लेन वगैरेची खूप हा ते नेसाची हाऊस असते, ते प्लेन मध्ये ठेवलेली आहे.
प्लेन मस्त आहे.
आणि फक्त आणि फक्त 750 रुपयाला, 750.
750 रुपयाला ही साडी आहे.
पदर हा पूर्ण साडी अशी येणार, प्लेन आणि बॉर्डर.
ही साडी आहे,
हा, आणि कलर तर तुम्ही पाहिलेच की किती छान छान कलर आहे. हे बघा, याचे कलर मॅचिंग आहे विथ ब्लाउज पीस सगळे.
कलर आहे, विथ ब्लाउज पीस आहे सगळ्यांमध्ये.
हा, विथ ब्लाउज पीस. म्हणजे बंपर ऑफर तुम्ही सोडू नका फ्रेंड्स. जेवढा जसा व्हिडिओ पाहिले तसंच तुम्ही आमच्या कॅप्शन मध्ये ऍड्रेस आहे, शॉपवरती लवकर आणि लवकर या, कारण की हे सगळे आमच्याकडे एकदम लिमिटेड स्टॉक आहे.
हा, शॉपला एकदम.
म्हणजे ते स्टॉकचा फायदा तुम्ही घ्या.
इथे या साड्या पाहताय ना, आणि कलर्सही पहा. तुम्ही शॉक होणार या साडीची किंमत ऐकली तर. ज्यावेळी दिवाळीमध्ये वगैरे या साड्या जेव्हा सेल करत होते त्याची प्राइस खूप हाय होती आणि आता हे दादांनी खास सेल साठी आपल्याला जी प्राइस सांगणार ती पाहूया. कलर तर अप्रतिम आहे.
हे बघा कलर सगळे पहिले ताई बघून घ्या, किती छान छान कलर आहे, किती ह्याच्यामध्ये डिझाईन आहे ते पण पाहून घ्या.
वाव.
अजून एवढे भरपूर डिझाईन आहे ताई की सगळे आपण व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत.
हा बरोबर.
फक्त फक्त इथे येऊन सांगितलं पाहिजे की हे ताईचा आम्ही व्हिडिओ पाहिलाय, ऑफरमध्ये काय आहे, तर त्यांना आपल्या 11th अॅनिव्हर्सरीची स्पेशल ऑफर दाखवू. हे बघा, हे सगळ्यांनी सगळे ताई साड्या आहे 900 रुपयाला पूर्ण.
ओके, 900 रुपये.
हा, ओनली 900 ताई. हे बघा, ओनली 900 रुपयाला हे बघू शकता.
हो, ऍक्च्युली हल्ली आहे ना शालू घेण्यापेक्षा अशा साड्याही आपण छान नेसू शकतो वेडिंगसाठी.
हा, डिसेंट वाटणार.
डिसेंट आहे खूप.
आणि हे जे जरी आहे ना ताई, बनारसी जरी आहे, हे सगळे जे जरी आहे ना, याची बॉर्डर तुम्ही बघा किती युनिक पॅटर्न आहे.
हा, युनिक आहे.
हे बघा.
मी दादा तुम्हाला विचारणारच होती ही जरी. दादा आता मला एक विचारायचं, आपण व्हिडिओ मध्ये साड्या दाखवतो, या साड्या सगळ्या वॉशेबल आहे, घरी वॉश करू शकतो आपण?
हा हो, होम वॉशेबल आहे.
हो.
नॉर्मल शॅम्पू पाणीमध्ये वॉश करायचं, काय साड्याला इश्यू नाही होते.
हा, ओके,
कारण की आपण साड्या एवढे मागातले नाही घेत तर ड्राय वॉश कशाला द्यायचे.
राईट, बरोबर,
म्हणजे युजेबल वस्तू आहे आणि एकदम बेस्ट आहे. आणि मेन ताई फ्रेंड्सला म्हणा कपडा कसा आहे, काय कोणाला वाटतं की स्टीफ कपडा असतो, फुगणार असतो, पण हे कपडा बघा फ्रेंड्स, हे बघा किती सॉफ्ट आहे, एकदम युनिक आहे.
बेस्ट आहे. कपड्याबद्दल प्रश्नच नाही, नाही, एकदम सॉफ्ट, युनिक आहे
म्हणजे हे अॅनिव्हर्सरी सेलचा फायदा मी सांगतो की तुम्ही जसं व्हिडिओ पाहिला तसं नाही तसं तुम्ही आमच्या शॉपवरती या आणि शॉपचा ऍड्रेस ताई तुम्हाला लोकेशन कळवून देणार कसं यायचं आहे.
शॉप नक्कीच. आणि कुठे लांब नाही, दादर आपल्या ईस्ट मध्येच आहे, फक्त 5 मिनिटं.
स्टेशन वरून, हा दादर स्टेशनवरून ओनली 2 मिनिट्स वॉकिंग डिस्टन्स आहे.
साधना हॉटेल आता आहे ना जस्ट रिन्युएशन साठी गेलंय, साधना हॉटेलच्या जवळच हे शॉप आहे.
हो जी जी जी, वॉकेबल 2 मिनिट्स आहे. म्हणजे जसं तुम्ही व्हिडिओ पाहिले तसं नाही तसं वेळ काढून या. आणि आपल्या शॉपचं टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 8:30 9 पर्यंतचं टायमिंग आहे.
8:30.
दादा, तुम्ही मगापासून ऑफर सांगताय, त्यातल्या ह्या साड्या आहेत का?
हो, हे बघा, हे आपले एक स्पेशल ऑफरमध्ये आहे.
अच्छा.
सगळे 1500 ते घेऊन 1700 1800 साड्या आहेत ताई.
वाव, काय कलर आहे.
हे बघा, आणि फ्रेश स्टॉक, असं नाही की डॅमेज वगैरे स्टॉक आम्ही विकतोय. हे ऑफरमध्ये फ्रेश स्टॉक आहे, सगळे नवीन माल आहे.
नाही, फ्रेश स्टॉक आहे.
हे फक्त आणि फक्त ताई 1000 रुपयाला.
कितीला पण दादा? 1000 मध्ये कॉन्ट्रास्ट, त्याचा कलर, परत बॉर्डर, जरी सगळं.
बनारसी जरी. हा ताई, हे सगळे आम्ही 1000 रुपयाला देणार आहे ताई आपले फ्रेंड्सला.
अच्छा, तुम्ही जराही थांबू नका, लगेच या.
सगळे जे व्हिडिओ मध्ये आम्ही दाखवतोय ना ताई, म्हणजे हा हाय आमच्याकडे लिमिटेड स्टॉक, हे सगळ्यांनी सगळे आपल्याला 1000 रुपीजला भेटणार.
हो, हा, लिमिटेड स्टॉक आहे, जराही थांबू नका, लवकर या.
हे बघा,
कलर कॉम्बिनेशन पहा किती सुंदर आहे, डिझाईन वा, खरंच सुंदर आहे.
कलर बघा, डिझाईन बघा, हे बघा सगळे. एक आपले एक 11th Anniversary आहे ताई, स्पेशल ऑफर ठेवतोय त्याच्यासाठी आम्ही, म्हणजे फक्त आणि फक्त एक 1000 रुपीजला, 1000 रुपयाला.
1000.
हे बघा किती छान छान कलर, छान छान डिझाईन आणि बॉर्डर पण दादा दाखवून द्या किती कॉन्ट्रास्ट. हे रेटला 1000 रुपीजला एक कॉन्ट्रास्ट बॉर्डर, कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ताई.
नाही नाही, कुठेच मिळणार नाही एवढं सुंदर कलेक्शन आहे हे.
हा ताई, तुम्हाला कुठला एक कलर आवडला असेल ताई तर ते मला बोला, मी एक पीस ओपन करून दाखवतोय.
मला तर आहे ना सगळे आवडले दादा.
हा एक व्हिडिओ मध्ये एक हा लेव्हेंडर, आताचा ट्रेंडिंग कलर आहे लेव्हेंडर, हे बघू शकतात.
आपण हा पाहूया, ट्रेंडिंग कलर आहे, खूप सुंदर आहे.
हे बघा,
आणि दादा ही जरी वगैरे काही आपली बनारसी जाणार?
नाही नाही ताई, हे बघा, हे प्रिंट नाही, स्टिच केलेली जरी आहे, सिलाई केलेली जरी आहे.
ओके,
हे तुम्ही आपण बघू शकता की हा याचा कॉन्ट्रास्ट पदर, हे आहे पूर्ण कलर आणि कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि याचा ब्लाऊज पण परत ताई कॉन्ट्रास्ट दिलेले आहे.
सुंदर आहे. बॉर्डर, हो कॉन्ट्रास्ट आहे.
आणि काम फिनिशिंग बघा ते किती छान आहे आणि कपडा एकदम सॉफ्ट आहे, म्हणजे मऊ आहे, कडक नाही, म्हणजे फुगणारा वगैरे नाही.
वाव, सुंदर, सॉफ्ट आहे,
आणि हा याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि ह्याचे तुम्ही कलर पाहू शकतात किती छान छान आणि फ्रेश कलर आहे, सगळे नवीन कलर आहे.
एवढे छान कलर आहे. आणि मी ना हा एक कलर आहे ना शोल्डरवर दाखवते, धूपचा कलर किती सुंदर आहे पहा, पूर्ण शाईन देणार आणि लाईटवर अजून तो छान दिसेल.
हा धूपछाव कलर आहे, हा मस्त वाटणार, अजून छान वाटणार,
सुंदर कलर आहे बघा. आणि फक्त आणि फक्त 1000 रुपीज मध्ये एवढ्या हेवी रेंजची साडी आपल्याला मिळते.
म्हणजे फक्त आणि फक्त.
तुम्ही टाइम वेस्ट करूच नका, लगेच या, मी तर सांगेन तुम्हाला. आणि क्वालिटी बेस्ट आहे, नंबर 1 क्वालिटी. मी पूर्ण आहे ना चेक करून पाहते, कारण कसं आहे, आपण महिला कुठलीही गोष्ट घेतो ती व्यवस्थित पाहूनच घेतो, त्यासाठी तुम्ही पहा बघा जवळ नाही तुम्हाला हे कळतंय आणि मी फील करते क्वालिटी काय आहे ती.
दुसरं हे बघू शकतात ऑर्गन्झा मध्ये आहे, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे 5-6 डिझाईन आहे.
हो सुंदर.
सध्या आपल्याकडे 2 डिझाईन रेडी आहे, ते मी दाखवतो.
हा,
आणि हे प्रत्येक डिझाईन मध्ये पण काही 5-5 6-6 कलर येतो.
5-7 कलर येतील.
हा ही ताई ऑनलाईन चेक करणार तर 2100-2200 ची साडी आहे, आम्ही फक्त आणि फक्त 1000 रुपयाला देतोय, 1000 रुपीजला.
ओके हा, 1000 रुपयाला ही साडी आहे, सुंदर आहे पहा.
ही लेरिया डिझाईन आहे, ही बांधणी डिझाईन आहे.
बांधणी डिझाईन आहे.
ह्याच्यामध्ये अजून 4-5 डिझाईन आहे. सध्या आपला स्टॉक येणार आहे हे सेल ऑफरसाठी.
बांधणीची पण दाखवते. हा,
तर आम्ही जे ऑफरमध्ये ठेवणार आहे त्याचा लाभ घ्या सगळ्यांनी आणि लवकर आणि लवकर आपल्या शॉपवरती या.
सुंदर एकदम. कलर कॉम्बिनेशन, बॉर्डर सगळं वेगवेगळं तुम्हाला इथे पाहायला मिळेल. आणि असं पण आहे की इथे आपल्याला 250 पासून सांगितलंय, पण 250 मध्ये क्वालिटी तुम्हाला मिळते, हे पण लक्षात ठेवा. आता डिझायनर पाहूया.
त्याच्या हे सिल्कचं तर झाला, त्याच्यामध्ये आपल्याकडे आता वेळ कमी आहे तर फटाफट फटाफट आता दाखवतोय.
हा, दाखवूया.
डिझायनर साड्या हे तुम्ही पाहू शकता, वर्कवाले आहे, प्लेन बॉर्डर मध्ये पण आहे. असं हे स्टोन नाही आहे ताई, जरखंड आहे, पूर्ण डायमंडचं काम केलेलं आहे.
स्टोन नाही. अच्छा, डायमंडचं काम.
हे पण फक्त 1000 रुपयाला, 1000 रुपयाला.
हँडवर्क आहे हे.
हा ताई, हँडवर्क तर म्हणजे हाय मशीननी लावलेला ताई.
हा,
आणि याचा ब्लाऊज आहे ना कॉन्ट्रास्ट येणार पायपिंगच्या अनुसारनी.
पायपिंगचा. ओके, कळालं.
हो, आणि याच्यामध्ये 11 कलर आहे ताई सध्या आपल्याकडे. हा, आणि फक्त आणि फक्त 1000 रुपयाला.
अच्छा,
म्हणजे सगळे साड्या जेवढे आता जे दाखवतोय ते सगळे 1000 रुपीजला आहे ताई. मग आता ह्याच्यासाठी तुम्ही तुमच्या फ्रेंड्सला काय म्हणू शकतात, किती वेळाला इथे यायला?
मी हेच सांगू शकते, रिसेप्शन साठी पण तुम्हाला हेवीची लुकची साडी पाहताय तर सगळ्यात बेस्ट साडी आहे, फक्त 1000 रुपयाला.
हे बघा ताई, हे आताच्या ट्रेंडी कपडा नाव आहे ह्याचा, आताचा लेटेस्ट कपडा आहे ताई.
हा,
हे फिलिंग बघा तुम्ही ताई कपड्यांची. आता हे 1000 रुपयाला कुठे भेटणार ताई?
एकदम लाईट वेट.
हे बघा.
आणि मी दाखवते किती सुंदर आहे, शायनिंग बघा,
हो, याची शायनिंग बघा कपड्याची. मग ही फक्त आणि फक्त 1000 रुपीजला आहे, 1000 रुपयाला.
कलर कॉम्बिनेशन एकदम बेस्ट आहे.
कलर पण आहे, तर आपल्याकडे वेळ कमी आहे म्हणून एक एक सॅम्पलच फक्त दाखवतोय.
सगळे सॅम्पलच दाखवतोय.
आता ही साडी पण तुम्ही पाहू शकतात किती छान आहे. हे बघा, आता हे 1550ची साडी आहे, पण ही पण आम्ही ऑफर मध्ये 1000 रुपीजलाच देणार.
हिचा पल्लू किती छान आहे. दादा, ही ऑर्गेन्झा मध्ये
हा, इटविल नेट नाव आहे ह्याचं, ऑर्गन्झा नाही ताई.
ना? ओके,
ह्याच्यामध्ये पण चांगले चांगले कलर डिझाईन आपल्याकडे भरपूर आहे. तर हे पण आम्ही स्पेशल ऑफर ठेवली आहे 1000 रुपयाला,
सुंदर. 1000 रुपयामध्ये रिसेप्शन साठी खरंच खूप सुंदर साडी आहे ही पण.
1000 रुपीजला. म्हणजे हे वेळ तुम्ही सोडू नका. जे हे 11th anniversary आमची आहे, आम्ही स्पेशल ऑफर ठेवलंय फक्त एक शॉपची अॅनिव्हर्सरी आणि ॲडव्हर्टाइजमेंटसाठी.
हा, ऑफर आहे.
तर हे लाभ तुम्ही घ्या.
आणि ह्याचा ब्लाउज पीस ही पहा भरलेला आहे.
भरलेला येणार.
काहीतरी वेगळं तुम्हाला पाहायला मिळालंय.
हो, हे सरळ भाग आहे, जरीचं पूर्ण काम, म्हणजे बॅक साइड येणार आणि हे हाताचं काम येणार स्लीवलेस.
हा, जरीच स्लीवलाही डिझाईन आहे आणि बॅक साईडलाही डिझाईन.
आणि याचा पदर पण ताई दाखवू शकतात की हे कुठे पण बघणार मार्केटमध्ये हे रेटला हे वस्तू कोण पण नाही देऊ शकणार.
हो, खरंच सुंदर आहे. आणि कलर तर तुम्हाला कळालेच असतील, अप्रतिम आहे.
म्हणजे हजारला ताई साड्या भरपूर भेटणार, पण हे जे क्वालिटी आम्ही देणार ना, म्हणजे समजा 1500ची साडी आहे, 1000ला स्पेशल ऑफर मध्ये आम्ही ठेवलेली आहे, ते कोण नाही देऊ शकणार.
हा, मटेरियल. हो हो,
बाकी साडी तर 500 पासून पण भेटणार.
तुम्ही जर एखाद्याला गिफ्ट जरी दिलं ना तरी तो खुश होऊन जाईल, असं मटेरियल आहे इकडे.
खुश होणार, खुश होणार.
तर अशा साड्या पाहिल्या, आता मला हेवी रेंजच्या पाहिजेत आणि ते ऑफरही दाखवा मला.
हो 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 ताई, हा हा, हे तुम्ही बघू शकता नवीन कलर नवीन डिझाईन.
हो,
हे बघा, हे साटिन कपड्यामध्ये एकदम सॉफ्ट सिल्क आहे.
अच्छा.
हे बघा, हात लावा ताई.
आणि मंडळी, आपण आहे ना एक एकच पाहतोय हेवी रेंज मध्ये, इथे आल्यावर तुम्हाला बऱ्याच पाहायला मिळतील.
हा, हे वस्तू ताई, हा वस्तू बघा ताई किती छान आहे.
सॅटिन मध्ये. हो, सुंदर आहे.
ह्याचं कलर मॅचिंग बघा ताई, भरपूर कलर वगैरे भेटणार. हे बघा, हे एक आता हे विदाऊट डायमंड मध्ये होती, ही डायमंड मध्ये दाखवतो साटिन कपड्यामध्ये.
वाव. हा.
हे पहिले वस्तू पाहून घ्या, पूर्ण झरखंड डायमंडचं काम आहे, बॉर्डरला कटवर्क पण आहे.
अच्छा, आणि कटवर्क आहे.
हे बघा.
बॉक्स पल्लू आहे.
हा ताई, हे बघा ताई पण एकदम परफेक्ट, जे मी विसरतो ते ताई पण सांगतात कुठे काय आहे ते.
हा, बॉक्स पल्लू आहे. <laughs> बॉक्स पल्लू आहे, सुंदर आहे.
<laughs> जी, हे बघा,
आणि वर्क पहा या डायमंडचं, खरंच.
ह्याच्यामध्ये पण कलर्स आपल्याला भेटणार. आता ताई म्हणते वेळ कमी आहे म्हणून आपल्याला सगळे एक एक सॅम्पल.
हो, वेळ कमी नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल आणि ना मला तुम्हाला जे दाखवायचं ना ऍक्च्युली ते दाखवता नाही येणार, त्यामुळे मी दादांना सांगते मला सिलेक्टिव्ह साड्या अशा दाखवा जेणेकरून वेडिंग मध्ये नेसता येईल.
हा
इव्हन ही जी साडी तुम्ही पाहताय ही नवरीही घेऊ शकते, एवढी सुंदर साडी आहे.
जी, हे बघा ताई, मोती कलर, याच्यामध्ये 7 ते 8 कलर आहेत ताई. हे कलर कॉम्बिनेशन साठी आमच्याकडे एवढी रिक्वायरमेंट असतो ना ताई.
हो, सुंदर.
हे बघा, मोती कलर आहे, हे मोतीला मॅचिंग पण असतो.
खर
सध्या आपल्याकडे रेड मॅचिंग आहे, ते मी दाखवतो.
रेड मुळे ते अजून ग्लोईंग होईल.
आणि दादा हे बघा, जवळ घेऊन या. हे काय आहे बघा, mirror work, original mirror work आहे आणि प्लस त्याला जरखंड डायमंडचं पूर्ण काम केलेलं आहे, बघू शकतात.
झारखंड डायमंड,
हे बघा,
सुंदर. आणि कॉन्ट्रास्ट मुळे खूप छान वाटेल ही साडी.
आणि याचा ब्लाऊज पण कॉन्ट्रास्ट येणार. हे बघा, <clears throat> sorry, ह्याला सेल्फ ब्लाऊज दिलेला आहे. हे बघा, आणि याची बॉर्डर खूप छान दिलेली आहे, हाताला बॅक साईडला वेगवेगळे अशा टाईपचे आपल्याकडे भरपूर व्हेरायटी आहे.
छान. बर. हा,
आता एक ही खूप चालते काश्मीना वर्क मध्ये, ही एक बघू शकतात.
अजून आपण पाहूया. मी आता तुम्हाला तेच विचारणार होती, ही साडी आपल्याकडे अजून कशी नाही दाखवली?
हा नाही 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 नाही, मग व्हिडिओ सगळे पाहणार कसं, लास्टलाच सगळे वस्तू काढायला लागते ना चांगले चांगले ताई, नाही तर व्हिडिओ पहिलेच हेच असं चांगली साडी दाखवून दिली तर लास्ट पर्यंत आपला व्हिडिओ कोण बघणार.
हो, बरोबर.
<laughs>
पश्मिनामध्ये पण बघा सुंदर असं इथे मोर आहेत आणि त्या मोराची डिझाईन पहा आणि कलर पहा.
हे बघा, सगळ्याकडे मेन हे सांगायचं होतं, सगळ्याकडे फक्त पेस्टल कलर्स भेटणार, पण आपल्याकडे ह्याच्यामध्ये ना ताई डार्क कलर पण भेटणार.
हा हा, बरेच कलर्स आहेत, आपण ते काढतात आहे.
म्हणजे हा हे बघा, हे बघा, असं कोणाला डार्क कलर हवा असेल तर ते पण आपल्याकडे भेटून जाणार ताई.
हो दादा ऐका ना,
म्हणजे आपल्याकडे कलर चॉईस सगळं आहे.
आपण एक ही साडी ओपन करूया ना डार्क कलर मध्ये.
हो, कुठला कलर ताई बोला?
हा छान वाटतोय.
हा वाला ना, लेव्हेंडर.
हा, खूपच छान वाटते ती साडी, त्याच्यावरची डिझाईनही छान आहे.
हो हो हो, हे बघा ताई, म्हणजे सगळ्यापेक्षा वेगळं कलेक्शन ताई आपल्याकडे भेटणार.
हो.
आणि हे सगळे थोडे हेवी रेंज मध्ये आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये पण आपल्याला ऑफर तर भेटूनच जाणार, म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला शॉप वरती यायला लागेल.
ह्याच्यात पण ऑफर आहे.
हे बघा,
किती सुंदर आहे आणि लाईट वेट आहे पश्मिनामध्ये असं.
एकदम लाईट वेट ताई, कोणाला वाटणार की हेवी लुक असणार.
मला वाटलं हा
आणि याची बॉर्डर पल्लू पाहू शकतात किती छान आहे आणि वर्क एकदम.
ऍक्च्युली ना मैत्रिणींनो, मला असं वाटलं काय माहितीये, पश्मिनामध्ये मी आतापर्यंत पाहिलं हेवी लुक मध्ये. तुम्ही ही साडी पाहणार ना तर ही साडी एकदम लाईट वेट आहे. हिचा पदरही पहा किती सुंदर आहे. आणि इथे आपण पाहतोय किती सुंदर सगळ्या प्राण्यांची अशी आहे ना इथे डिझाईन आहे, खास करून हरिण आहेत आणि नारळाची झाडं. त्याशिवाय इथे ही लेडी दिली आहे, किती सुंदर प्रकारे सजवली आहे ती पहा.
हे ताई झाले सिल्क मध्ये, असं नाही असं डिझायनर साडीमध्ये पण हेवी आहे आपल्याकडे.
हा
टोटल ताई 250 ते घेऊन 2000 नाही, 250 ते घेऊन 5000 पर्यंतची चॉईस आहे ताई आपल्याकडे.
हो, हा
हे बघा ताई, हे पूर्ण जरखंड डायमंड वर्क मध्ये आहे.
जरकंडमध्ये.
वेडिंग टेस्ट आहे हे.
वेडिंग म्हणजे तुम्ही इथे येताय ना, आपण व्हिडिओमध्ये 250 ते 2000च्या रेंजच्या मी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या वरच्याही आहेत.
वरचे रेंजचे पण आपल्याकडे आहे.
आणि त्याच्यामध्ये तुम्ही डिझाईन बघणार ना, बाप रे, तुम्हाला असं वाटेल अरे ही साडी घेऊ की ही घेऊ, असं होऊन जाईल.
म्हणजे ताई गिफ्टिंग साठी तर साड्या भेटणारच, पण वेडिंग पर्पज पण आपल्याला पाहिजे तर ते पण साड्या आपल्याकडे आहे.
हा, पर्पज. हो
त्याच्यासाठी ताई आपला ऍड्रेस सांगून द्या कुठे यायचं ताई.
हो. आता कुठे लांब जायचं नाही, दादर ईस्टला आल्यावर कैलास लसीकडनं सरळ यायचंय. साधना हॉटेल हे फेमस आहे. साधना हॉटेलच्या बाजूलाच हे शॉप आहे, जे मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलंय, त्या शॉपमध्ये यायचंय. दादा, आणि अजून एक मला सांगा, नऊवारी साडी आपल्याकडे मिळतील?
हा, नऊवारी पण आहे ना ताई.
अच्छा, नऊवारी पण आहे.
400 पासून नऊवारी पण स्टार्टिंग आहे काठपदरसाठी.
म्हणजे एखादा लग्नाचा बस्ता बांधायला येतो तुमच्या सेलमध्ये स्पेशली, तर आपल्याला त्याही मिळून जातील.
हा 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 हो, नऊवारी एक मी दाखवून देतो.
नऊवारी, दहावारी मला त्या पण दाखवा, जेणेकरून एकाच ठिकाणी सगळं.
हा, नऊवारी आहे ताई. हे बघा, एक सॅम्पल दाखवून देतो जे आपल्याकडे आहे ते.
हा.
हे बघू शकता तुम्ही ताई, काठपदरची साडी ओनली 400 रुपीजला, 400 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये 22 कलर ताई, 22 कलर.
अच्छा, 22 कलर. आणि हेवी मध्ये आपल्याला पाहिजे नसेल तर?
हेवी ताई नऊवारी सध्या आपल्याकडे 1000 पर्यंत आहे.
ओके, 1000 पर्यंत.
400 ते घेऊन 1000 पर्यंत आहे.
हा, म्हणजे त्या रेंजमध्ये आम्ही घेऊ शकतो.
हो हो, घेऊ शकतात आपला.
ठीक आहे. तर व्हिडिओ मला तर असं वाटतं तुम्ही स्किप केलाच नसणार आणि असे सुंदर कलेक्शन तुम्ही पाहिले नाही ह्या व्हिडिओमध्ये तर जरूर या. तुमच्या आजूबाजूला पण ज्यांच्या ज्यांच्या घरी लग्न आहे तिकडे हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ह्यांच्या शॉपला झाले 11 वर्ष पूर्ण, पण त्याचा फायदा आपण घेऊया.
म्हणजे सेलचा फायदा घेऊ शकणार कोण पण असेल, वेडिंगसाठी की गिफ्टिंगसाठी की स्वतः यूजसाठी, हे सेलचा तुम्ही फायदा घेऊ शकता.
हा, कोण पण. हा हा, फायदा घेऊ शकता. आणि ना मी ओव्हरऑल ह्यांचं शॉप दाखवते. शॉपमध्ये तुम्ही बघणार ना, आता सेल सुरू होतोय, त्यामुळे बरंचसं कलेक्शन आलंय, फुल स्टॉक आलाय, फुल स्टॉक.
फुल स्टॉक आहे, फुल.
त्याच्यामुळे असं नाहीये कोणी आलं कोणाला मिळणार नाही, पण व्हिडिओ बघून आला तर नक्की तुम्हाला मिळून जाईल. आउट ऑफ स्टॉक व्हायच्या आधी तुम्ही नक्की या. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.